स्वामी म्हणजे वाईटासाठी शस्त्र, स्वामी म्हणजे जखमा बरे करणारे वस्त्र, स्वामी म्हणजे आईची माया, स्वामी म्हणजे औदुंबराची छाया, स्वामी म्हणजे जहाजाला तारणारी सागराची लाट, स्वामी म्हणजे अंधाराला चिरणारी तेजस्वी वाट. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामीच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा आपला व्हिडिओ आहे, आपल्याला आठवड्यातून फक्त तीन वार ही सेवा करायची आहे आणि दर गुरुवारी तुम्हाला तुमच्या दारावर हे चिन्ह बनवायचं आहे. तर यामुळे काय होईल, तुमचे ज्या कामामध्ये अडथळे येतात ते अडथळे येणार नाहीत. मुलांच्या शिक्षणासाठी काही अडचणी असतील तर त्यासुद्धा सुटतील किंवा मुलांना अभ्यासामध्ये मन लागत नसेल, आब नोकरी त्यांच्या मनासारखी भेटत नसेल किंवा तुमच्या मिस्टरांचं किंवा पतीच्या नोकरीचं प्रमोशन होत नसेल, तर म्हणजे अशा बऱ्याच घरा घर म्हणल्यानंतर घराच्या बऱ्याचशा अडचणी असतात. तर ते एक चिन्ह लावल्यामुळं आपल्या ज्या घराला एक सुरक्षा कवच तयार होतं, त्याच्यासाठी आपल्याला हे चिन्ह आपल्या घरामध्ये बनवायचं आहे. तर हा आहे कासव, कासवाचा दिवा आहे आणि त्याच्यावरती दिवा असल्यामुळं ते मी कासव पाण्यामध्ये किंवा तांदळाच्या वरती ठेवत नाही, फक्त खाली अक्षदा ठेवते आणि त्याच्यावरती मी हा दिवा स्थापन करते. तर आपली आता पूजा पूर्ण झालेली आहे आणि माझी पूजा कशी असते ते नक्की सांगा. तर सकाळी सकाळी आपल्याला पहिलं काम करायचं आहे, आपल्या उंबऱ्यामध्ये रोज सकाळी रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळी काढल्यानंतर किंवा अगोदर आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि ज्या वेळेस आपण हळदीचं लेपन देतो त्यावेळेस आपल्याला सुक्या हळदीनं असं स्वास्तिक बनवायचं आहे. तर हे जे स्वास्तिक आहे या स्वास्तिकमुळे आपल्या घरातील बरेचसे प्रश्न सुटणार आहेत. तुमचं कितीही कठीण काम असू द्या, कितीही कठीण तुमची इच्छा असेल तर तुमची ती सुटणार आहे. कारण हे स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असते आणि आपण गुरुवारी काढणार आहोत, त्याच्यामुळं गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. आणि शिवाय सुक्या म्हणजे जी कोरडी हळद असते, पूजेसाठी जे आपण हळद वापरतो त्या हळदीनं आपल्याला ते काढायचं आहे. म्हणजे आपलं जे गुरुबळ आहे ते मजबूत आणि स्ट्रॉंग होत असतं.
आणि आपली कुठलंही काम आपण करायला गेलो यांचा आशीर्वाद जो असतो तो आपल्या पाठीशी असतो. त्याच्यामुळं आपल्याला हे चिन्ह गुरुवारी नक्की काढायचं आहे. आणि गुरुवारी ज्यावेळेस आपण हे चिन्ह काढतो त्यावेळेस दोन्ही साईडला दोन रेषा ओढायच्या आहेत, मध्ये चार टिकल्या द्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला दाराच्या बाहेर महत्त्वाचं हे दर गुरुवारी आपल्याला नक्की करायचं आहे. जास्त नाही पण तुम्ही फक्त पाच गुरुवार हे करून बघा. तुम्हाला एकाच एका गुरुवारी जर तुम्ही सकाळी हे केला तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला नक्कीच रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल. तर अशा प्रकारे आपल्याला हे पहिलं आणि महत्त्वाचं काम गुरुवारी करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन दिल्यानंतर आपल्याला दुसरा हा जो उपाय आहे तो आपल्याला हा करायचा आहे. आपल्या दारामध्ये रांगोळी काढायची आहे. रोज तुम्हाला जशी शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही दारामध्ये रांगोळी काढायची आहे. जर तुम्हाला कुठलीच रांगोळी येत नसेल किंवा जर वेळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही फक्त स्वास्तिक किंवा ओम किंवा गाईची जी पाऊलं असतात गोमाता चिन्ह ते साचे भेटतात, त्या साच्याने जरी तुम्ही काढलात तरीसुद्धा चालतं. त्याच्यानंतर आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर ही कामं झाल्यानंतर ज्यावेळेस आपण देवांची पूजा करतो तर देवांची पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला देवघराच्या समोर बसून एक मंत्र म्हणायचा आहे. तो म्हणजे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. या मंत्रामुळे खूप खूप अडचणी ज्या असतात आपल्या त्या खूप लवकर सुटतात आणि कितीही कितीही कठीण तुमचं काम असेल तर ती सुद्धा पूर्ण होतं. तुम्ही ल खूप दिवसापासून एखादं तुमचं काम रखडलेलं असेल तर ते सुद्धा काम तुमचं लवकरात लवकर होतं. तर ह्यामुळं हे तू सुद्धा तुम्हाला पहिला तिसरा नियम हा करायचा आहे. आणि चौथा नियम म्हणजे सोमवारी ज्यावेळेस तुम्ही पूजा करता त्यावेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेस दर सोमवारी संकल्प सोडून जप करायचा आहे. मी दर सोमवारी ह्या मंत्राचा जप करण, माझी हे इच्छा आहे ती पूर्ण व्हावी म्हणून तुम्हाला हे सुद्धा करायचं, या मंत्राचा जप करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला मंगळवारी ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेव दै देवी दैवताय नमः, कुलदेवी नमः किंवा कुलदैवताय नमः जे तुम्हाला सोपं जाईल ते तुम्हाला मंगळवारीसुद्धा या मंत्राचा जप करायचा आहे. तर गुरुवार, सोमवार आणि मंगळवार हे तीन दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमची कुठलीही अडचण असू द्या, गाडीची, घराची, पैशाची, पैसे न टिकण्याची कसलीही अडचण असू द्या, ती तुम्हाला तुमची पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.